मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेतील माझ्या सर्व मित्रांसाठी नमस्कार. बघा मित्रांनो, उन्हाळी सुट्टी लागल्यास प्रशिक्षणात खंड पडेल का? प्रशिक्षण कालावधी वाढण्याची भीती. तर चला बघूया आजच्या व्हिडिओमध्ये सविस्तर. बघा मित्रांनो, आपला प्रशिक्षणाचा दुसरा टप्पा सुरू झालेला आहे. खाजगी आस्थापना या कंटिन्यू सुरू असतात, परंतु सरकारी कार्यालय असो किंवा शाळा असो किंवा खाजगी शाळा असो, या ठिकाणी साधारणतः दोन मे पासून तर पंधरा जूनपर्यंत उन्हाळी सुट्टी लागत असते. त्यावेळेस आपल्या सदर सेकंड टप्पा हा पाच महिन्याचा कालावधी असला तर त्याच्यामध्ये हा नेमका एक ते दीड महिना पकडला जाईल का खंड पडेल, तेव्हा आपला अकरा महिन्याचा प्रशिक्षण कालावधी नेमका पुढे दीड महिना किंवा एक महिना वाढू शकतो का किंवा तेवढाच राहू शकतो, अशी शंका आपल्या सर्वांच्या मनामध्ये आलेलीच असेल. तर बघूया मित्रांनो, नेमका खंड पडेल किंवा नाही. तर सुरुवातीला आपल्याला हे पाहण्यासाठी आपल्याला जो सुरुवातीला आदेश दिलेला होता बघा, त्या आदेशामध्ये आपण या ठिकाणी प्रत्यक्ष एक सूचना दिलेली बघा पाच नंबरची. या ठिकाणी म्हटलेलं आहे, प्रशिक्षण कालावधीमध्ये संबंधित आस्थापनामार्फत जाहीर केलेली सुट्टी व अनुज्ञेय रजा याचा अंतर्भाव राहील. ही अत्यंत महत्त्वपूर्ण सूचना आपल्यासाठी आहे मित्रांनो. म्हणजे सदर संबंधित आस्थापना म्हणजे ते शाळा असो किंवा सरकारी कार्यालय असो, या ठिकाणी त्यांना जर कधी सुट्टी असेल त्या कर्मचाऱ्यांना, तर ती सुट्टीसुद्धा आपल्या प्रशिक्षण कालावधीमध्ये ग्राह्य धरले जाईल. म्हणजेच आपला प्रशिक्षण कालावधीमध्ये कुठेही खंड पडणार नाही, आपला अकरा महिन्याचा प्रशिक्षण कालावधी कुठेही वाढून मिळणार नाही, तर आपला अकरा महिने पूर्ण होईपर्यंतच राहील. ही आजची महत्त्वपूर्ण अशी बातमी. धन्यवाद मित्रांनो.